म्हणजे रात्रभर भरपूर पाऊस पडला का, दिवसभर तर काहीच पाऊस नव्हता. आणि आजचं सकाळचं क्लायमेट बघा. आणि इकडे बघा, हे आहे भाता, आपलं भात आहे पेरलेलं. आणि इकडे नाचणी पेरलेली. आणि हे बघा लोकांचे फोडी वगैरे झाले. आता फोडीनंतर बेर काढतील. बेर झाल्यानंतर मग लावणीला सुरुवात. हे घराजवळ हे छोटे छोटे दळे आहेत, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. काही ठिकाणी चोंडे म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंटमध्ये सांगा. नमस्कार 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 मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग मंडळी. पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्व शौर्य मनापासून स्वागत करतो. तर मंडळी मस्त सकाळचं वातावरण आहे, सकाळचे साडेआठ वाजता आहेत आता. आणि आपल्याला आज जायचं आहे झाडं लावायला. तर काल मी नर्सरीत गेलो होतो झाडं आणायला. म्हणजे काल आंब्याचं कलम आणलं आहे आणि काजूची दोन कलम आणले. असे तीन झाडं लावायचे आपल्याला. एक आपल्या घराजवळ लावायचं आणि दोन आहे ना आपल्या रानात लावायचे. तर मृग नक्षत्राला सुरुवात झाली आणि जुनी लोकं म्हणतात, जो म्हातारी लोकं वगैरे आहेत ना, ते म्हणतात की जर का मिरगात आहे ना झाडं वगैरे लावली तर ती व्यवस्थित होतात, चांगली जगतात. तर या शुभमुहूर्तावर आपण झाडं लावूया, बघूया होतील ते होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा आपला कलम लागू लावून झालाय. इथं खड्डा मारले, हा कातळ आहे पूर्ण. तर आता शिमग्याला आलेलो ना तेव्हा खड्डा मारलेला, साईडून अशा दगड्या लावून घेतल्या. म्हणजे जसं जसं मोठं होईल ना तशी ह्याच्यात मग माती वगैरे टाकून भरणी करायची. आणि आता आंबा बघा कसा लावला. त्याचं जिथं कलम बांधतो ना त्याच्या खालीपर्यंतच माती टाकायची, त्याच्यावरती माती नाही टाकायची. आणि मातीला आहे ना, हे बघा मातीत आधी हे टाकलंय, ही पावडर टाकली जेणेकरून वाळवी वगैरे लागते ना, त्याच्यासाठी ती पावडर टाकली थोडीशी आणि शेणखत टाकलेलं. झालं आता एक लावून झालाय, अजून दोन काजूची झाडं लावायचे, ते आपल्याला रानात जाऊन लावायचे. तर डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो. तर म्हणजे रानात आलो आणि इकडे बघा हे काजू आहे दोन, वेंगुर्ला सात ही जात आहे काजूची, तर लावायचं एक इथं लावणार आहे. आता हे बघा इकडे गवत आहे पूर्ण, इकडे आता कोण शेती वगैरे करत नाही म्हणून आहे ना पूर्ण गवत वगैरे येतं. तर इथे एक काजू लावायचं आपल्याला या ठिकाणी, इथं खड्डा मारतो आता आणि एक तिकडं लावेन त्या साईडला, तिकडे आई साफ करते. आणि हा बघा हिरवागार निसर्ग. तर चला आता पटापट काम करतो आणि नंतर तुम्हाला म्हणजे इथं खड्डा मारला एक, एवढा खड्डा बसवेल. इथं मारायचं होतं पण इथं कातळ आहे, मग इथं एक मारत होतं, इथे पण कातळच भेटलं. ती एक झाड लावूया इथं. दुसरा खड्डा इकडं मारायचा, तो पण आता मारून घेऊया आधी. ती कोयती कोयती आणली आणि पावडा आणलाय. दम लागला मुंबईत एकदम बसून बसून काम आणि काहीतरी अशी काम केल्यावर दम लागतो. तर ही एक जागा आहे, तर इथे एक लावतो, एक तिथं आहे आणि इथे एक. एवढी नको टाकू, काय ते तोडायचं नाही त्याला.
तर माती. हे पावडा घे, पावडा घे, पावडा घे. हा मस्त भरला, भरपूर. हे गणपती आलो ना, त्याला पुरण घेऊ. मस्त. काठी तोडली काय? चला मंडळी, आता आपले काजू वगैरे लावून तर झालेच. आता पाऊस आहे तोपर्यंत पाणी घालायची काही गरज तर नाही. नंतर बघू कसं काय पाण्याचं. तर आता तर फायनल लावून झाले. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आता घरी चाललोय, भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.